नमस्कार मंडळी, झटपट तयार होणारा एकदम वेगळ्याच चवीचा नाश्ता आज आपण बनवणार आहोत. फक्त पोहे आणि रव्यापासून. फक्त उपमा आणि पोहेच कशाला हवेत, तर एकदम भन्नाट चवीचा असा नाश्ता बनवून तर बघा, सगळे आवडीने खातील. आणि तोच तोच पदार्थ खाऊन जर कंटाळा येत असेल उपमा आणि पोहे, तर हा पदार्थ नक्कीच बनवा, खूपच भन्नाट बनतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा कोणताही वापरू शकता, बारीक जाडा कोणताही वापरला तरी देखील चालणार आहे. त्यासोबत एक वाटी रवा तर एक वाटी आपण इथे पोहे घेणार आहोत. तर इथे नॉर्मल पोहे जे आपण पोह्यांसाठी बनवतो ना तेच पोहे आहेत. तर हे दोन्ही छान असं भिजून घ्यायचं एक 5 मिनटं. तर त्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं आणि याला स्वच्छ धुवून बारीक वाटून घ्यायचं आहे. खूपच मस्त हे डोसे लागतात, एकदा बनवून तर बघा, खूप मस्त लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातील, एकदम मस्त असे चवीचे होतात. चला तर पाणी काढून टाकलं, पुन्हा पाणी घालून स्वच्छ धुवून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि पाणी घालून किंवा न पाणी घालता सुद्धा वाटू शकता, कारण हे ओलेच आहेत. तर मी थोडंसं पाणी घालून बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर ते अशा प्रकारे. तर उपमा आणि पोहे खाऊन जर कंटाळा आला असेल तर त्याच पदार्थापासून एकदम भन्नाट चवीचा हा डोसा तयार होतो. एकदा बनवून तर बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील, एकदम चविष्ट बनतो. चला तर मग वाटण तयार करून घेतलं. यामध्ये 2 चमचे बेसन टाकून घ्यायचं. बेसनामुळे डोसा खूप मस्त असा तयार होतो. चला तर बेसन टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हाताने मिक्स करून घ्यायचं, एकदम फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आपण याला भिजवत घालणार आहोत वाटून घेतल्यानंतर सुद्धा एक 10 मिनिटांसाठी. चला तर मग आता थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे पाणी टाकायचं आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं डोस्यांसाठी आपण बनवतो ना त्या पद्धतीचं बनवून घ्यायचं. आता याला थोडा वेळ आपण असंच ठेवूयात 10 मिनिटांसाठी. चला तर मग आता हे फेटून तयार झालेलं आहे, बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम मस्त आलेली आहे. चला तर तोपर्यंत आपण एक चटणी बनवणार आहोत बटाट्याची. तर बटाटे उकडून घेतलेले आहे, गॅसवर कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. बटाटे अजून गरम आहे, याला सोलून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर बटाटेसुद्धा सोलून झाले, थंड झालेले आहेत. कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा. ही बटाट्याची भाजी किंवा चटणी खूप मस्त लागते. डोशासोबत, कोणत्याही डोशासोबत, पराठ्यासोबत तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की बनवून खाऊ शकता. चला तर कढीपत्ता टाकला, मस्त फुलून वरती आलेला आहे कढीपत्ता. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, उभा पातळ, तो टाकून घ्यायचा. एक मिरची थोडीशी अशा प्रकारे उभी कट केली, ती सुद्धा टाकून घेतली. छान असा कांदा आपल्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर ही चटणी मुलांनासुद्धा आवडेल, खूप मस्त लागते. जसं मसाला डोशामध्ये चटणी बनवली जाते त्याच पद्धतीची ही चटणी आहे, एकदम वेगळी आणि झक्कास ही चटणी बनते. नक्की बनवून बघा या पद्धतीची चटणी आणि डोसा. चला तर मग आता कांदा छान असा थोडासा तांबूस रंगावरती आलेला आहे, लगेच मसाले टाकून घेऊयात. यामध्ये कांदा लसूण मसाला टाकायचा, त्यामुळे या चटणीची चव खूपच मस्त लागते. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे गोडा मसालासुद्धा टाकलेला आहे, घरगुती मसाला टाकला. आता एवढेच मसाले इथे टाकून घेतले. छान कांद्यामध्ये मिक्स करायचे आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची, बटाटे टाकून घ्यायचे आहे सोललेले.
चला तर मग आता इथे मसाला छान असा मिक्स झालेला आहे, मस्त परतला गेला आहे. बटाटे टाकून घेतले. बटाट्यांच्या फोडी न करता डायरेक्ट बटाटे टाकून घ्यायचे आणि उलटण्याच्या सहाय्याने छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. ही चटणी खूप मस्त लागते, झटपट तयार होते. जर सकाळी घाई गडबड असेल तर तुम्ही रात्रीच याला उकडून ठेवू शकता बटाट्यांना. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, छान असे याला फोडून घ्यायचे आहेत, मसाल्यामध्ये मिक्स करायचे आणि मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे चटणी कोरडी होत नाही आणि डोस्यासोबत खाताना एकदम मस्त अशी लागते. चला तर मग आता इथे बटाटे छान असे फोडून झालेले आहेत. आता थोडा वेळ 1-2 मिनटं आपण असेच परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी म्हणताल तर अगदी अर्धा ग्लासपेक्षा सुद्धा कमी टाकायचं आहे, म्हणजे बटाट्याची भाजी थोडीशी ओलचट होईल या पद्धतीनं पाणी टाकून घ्यायचं. जास्तसुद्धा टाकू नका, नाहीतर मग बटाट्याचा एकदम लगदा होऊ शकतो आणि भाजीसुद्धा बेचव लागू शकते. चला तर इथे बटाट्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊयात, म्हणजे भाजीमध्ये एकदम ओलसरपणा राहील आणि डोस्यासोबत किंवा तुम्ही कशाही सोबत ही चटणी खाऊ शकता, जसं की पराठा झाला किंवा थालीपीठासोबत, डोस्यासोबतही खाल्ली जाऊ शकते. चला तर मग थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता याला घट्ट होईपर्यंत आपण असं शिजवून घेणार आहोत. आपली इथे चटणीसुद्धा तयार झालेली आहे. एकदम झटपट हा नाश्ता तयार होतो किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा हलका फुलकं हे जेवण नक्कीच बनवून खाऊ शकता. चला तर मग चटणी तयार झालेली आहे. आता याला गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवायचं. लगेच आपण डोसे बनवणार आहोत रवा आणि पोह्यांचे. तवा इथे मी नॉर्मलच वापरलेला आहे, तुम्ही डोस्याचा तवा वापरला तरी देखील चालणार आहे. आता थोडंसं तेल टाकायचं. तेलाचं प्रमाणसुद्धा इथे मी कमीच वापरलेलं आहे. थोडं तेल टाकून घेतलं, मस्त उलटण्याने पांगून घेतलं आणि यावरती लगेच बॅटर टाकायचं आणि छान पातळ किंवा जाडा कसा डोसा हवा आहे त्या पद्धतीने इथे डोसा बनवून घ्यायचा आहे. तर मी जास्त पातळसुद्धा केलेले नाही, मऊ लुसलुशीत डोसे खूप मस्त लागतात. पोहे जर जास्त वापरले तर डोसे हे मऊच होतील, त्यामुळे पोहे मी आणि रव्याच्या समप्रमाणामध्ये वापरलेले आहेत. चला तर मग इथे डोसा छान असा बनवून घेतलेला आहे. आता याला कमी गॅसवरती ठेवून छान असा आपण खरपूस रंगावरती किंवा तांबूस होईपर्यंत याला भाजून घेणार आहोत. तर बघू शकता लगेच पलटला गेलेला आहे. दुसऱ्याही साईडने भाजून घ्यायचा आणि साईडने तेलसुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही बटर टाकला तरी देखील चालणार आहे, परंतु इथे मी अगदी तेलाचा प्रमाण कमी वापरलेला आहे. चला तर पहिला डोसा आपला इथे भाजून तयार झालेला आहे, याला लगेच काढून घेऊयात. सगळे डोसे याच पद्धतीने बनवून घेणार आहे. एकदम मस्त लागतात, मऊ लुसलुशीत होतात, मुलंसुद्धा आवडीने खातील. जर लहान मुलं असेल एकदम 2-2.5 वर्षाचे ते सुद्धा चावून खातील, इतके सॉफ्ट झालेले आहेत. चला तर दुसराही डोसा मी तुम्हाला याच पद्धतीने बनवून दाखवते. बॅटर टाकून घ्यायचं आणि पांगून घ्यायचं. आपला कितपत मोठा करायचा किंवा छोटा ठेवायचा त्यानुसार बॅटर टाकायचं आणि पातळ हवा असेल तर तुम्ही मिश्रण एकदम बारीक पाणी घालून एकदम पेस्ट तयार करायची आणि त्यानुसार डोसा एकदम पातळसुद्धा करू शकता. चला तर हा सुद्धा डोसा छान असा पांगून घ्यायचा आणि कमी गॅसच ठेवायचा. थोडासा सुकला गेला की लगेच याला पलटून घ्यायचा आहे. खूपच मस्त आणि झटपट हे डोसे तयार होतात. एकदम सॉफ्ट झालेले आहेत, मऊ लुसलुशीत झालेले आहेत. चला तर सगळे डोसे याच पद्धतीने बनवून घेते.
इथे बटाट्याची चटणी झाली, डोसेसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. तव्यावरून काढून घेतले. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. एकदम मस्त आणि झणझणीत ती चटणी झालेली आहे. त्यासोबत डोसे एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. अजून थोडेसे गरम आहेत तरीसुद्धा बघू शकता किती छान दिसत आहेत. थंड झाल्यावरती सुद्धा मऊ लुसलुशीतच राहतात. चला तर डोसे आणि चटणी इथे मस्त तयार झालेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा झटपट तयार होणारा ब्रेकफास्ट किंवा नाश्ता नक्की बनवून बघा. चला तर डोसा आणि चटणी मस्त सर्व करायची. खूपच मस्त चविष्ट ही चटणी लागते. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.